कार्यक्रम आहे, काय सांगणार आहोत?
या ठिकाणी
सिस्टर, हे फक्त बघा, हे आजचा कार्यक्रम आहे. मॅडमने फक्त बघा, हे स्कॅन करा, हे ओरिजिनल प्रेम आहे आणि आपल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे गोविंदा शिबिर.
लाडक्या बहिणीचा लाडका गोविंदा 2024 सराव शिबिर या ठिकाणी सुरुवात केलेली आहे.
तुम्ही बघा, कॉमन मॅन आणि चीफ मिनिस्टर, आपले सर्वांचे लाडके श्री एकनाथजी शिंदे त्यांच्या सरपणातून जे झालं, हे लोकांचं प्रेम आहे.
सगळ्यांनी आपल्या दुकानामध्ये सलामी द्यावे असा दुकान.
आणि हेच गिव्ह अँड टेक, जे प्रेमाचा गिव्ह अँड टेक असते, काही लोकांना गिव्ह अँड टेकचा संदर्भ वेगळा असतं आणि आमचा वेगळं. हे प्रेम, हे हा अशी अशी साथ राहू दे. आणि तुम्हाला हे फक्त ट्रेलर आहे, आता पिक्चर बाकी आहे.
कुठेतरी जे आहे विमा कवच याबद्दल देखील चर्चा होतीये, त्याबद्दल काय सांगणार?
हॅलो हॅलो आणि आपले
विमान कवच, तुम्ही विमान कवच बघा, हे बघा तुम्ही, हे लोक जे पण बोलतात आहे आणि जे आजची परिस्थिती आहे, तुम्ही प्रो गोविंदा पाहिला असेल, आम्ही एक लाख गोविंदा पथकांना पूर्ण लाईफ इन्शुरन्स दिली आहे, पूर्ण आपला हे सेफ्टी मेडिकल इन्शुरन्स दिलं आहे.
हॅलो शिवसेना विभाग महिला विभाग प्रमुख श्री शीतल म्हात्रे यांचा सत्कार करतील आमच्या शाखा प्रमुख निर्मला पाटील.
आणि समोरचा भाग आहे, तुम्ही बघायला तर त्यांचा मुख्यमंत्री कोण असणार, त्यांचे टॉपिक बघा तुम्ही. बंगालमध्ये एक मुलगीचं जे झालं आणि तुम्हाला बदलापूरचा एंटरटेनमेंट दिसतं, तुम्हाला बंगाल नाही दिसत.
अभि
आमच्यासाठी जे पण आहे, माझी बहीण, माझी सिस्टर, माझी आई, हे सगळं बंगालची असू द्या या बदलापूरची असू द्या, आई आई आहे, बहीण बहीण आहे.
इथे या ठिकाणी
कुठेतरी जे आहे हा संपूर्ण उत्सव मुंबईकरांमध्ये जो आहे अतिशय लोकप्रिय आहे. तुमच्या काही आठवणी आहेत का या संदर्भात?
हो, आठवणी खूपच आहे. आणि आमचा काय बॉडी हेवी असल्यामुळे आम्ही आमचा जो स्तर असता ऑलवेज it was ground.
हॅलो
तर हे एक सणाचा एक स्टार्ट आहे आणि गोविंदा तुम्ही बघता हिंदू सणांचा जे स्टार्ट असते, याच्यानंतर आपल्याला गणपती गणेश महाराज येणार, नंतर आपल्यासाठी नवरात्री आहे.
श्रीमती शीतल म्हात्रे महिला विभाग प्रमुख यांचा सत्कार करतील निर्मला पाटील शाखा प्रमुख. शिवसेना महिला विभाग प्रमुख श्री शीतल म्हात्रे यांचा
तर हे स्टार्ट आहे, आपल्या हिंदू सणांचा स्टार्ट आहे. आणि असा स्टार्ट कोणाला पण भेटलं तर खूपच आनंद असतो.
सत्कार करतील निर्मला पाटील मॅडम.
तुम्ही कधी घेतला होता का लहानपणी सहभाग अशा गोविंदा पथकामध्ये?
हो, खूप. आमच्या स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये आणि आपली बांद्राची संस्कृती असायची. आम्ही गोविंदा, गणेश चतुर्थी किंवा माउंट मेरी फेअर असू द्या, क्रिसमस असू द्या, ओल्ड मॅन असायचे. तर आम्ही बांद्रा आणि मुंबईचा हे माझा सौभाग्य आहे की मी मुंबईसारखा एक पावन धरतीमध्ये जन्मलो आणि हे सगळे एक्सपिरियन्स आम्हाला लहानपणापासून मिळत आहे.
हॅलो
नक्कीच कुठेतरी विरोधक जे आहे ते बोलतायत की लाडकी बहीण आहे.
हॅलो महिला शाखा प्रमुख माला राणे
तुम्ही बघा, तुमच्या
4 5 5
यांचा सत्कार
इकडे
सलामी 1
करतील आमच्या वर्षा सोनवणे
6 5 कस्टमर आहे, तुम्हाला काय पण
2
युवती.
कोणाचा मुद्दा वाटला काय, सगळं आपला सण सादर करतायत.
5 1.
हा, जे विकृत बुद्धीचे असतात त्यांचा काही सण नाही, काही सरकारचा लेणं देणं नाही आणि काही जात पण नाही असते.
या ठिकाणी सलामी ज्यांना
तुम्ही एक काँग्रेसचा स्पोक पर्सन बघा, मी त्यांच्यावर FIR केली आहे मुंबई पोलीसकडून.
ज्यांना ज्यांना सलामी द्यायची असेल त्यांनी आपले ग्रुप करून या ठिकाणी सलामी द्यावे.
त्यांनी हे म्हटलं की सर्व मराठी माणूस अगर रेपिस्ट असेल तर तुम्ही रेपिस्टला सोडणार का?
जागा असेल तर सलामी द्यावे.
तर असे विकृत लोकांना काय आपण बोलायचं?
1 2 3 4 5 6 आपण चाललेला आहे.
अगदी शेवटचा प्रश्न आहे, प्रचंड गर्दी जमा झालेली आहे, कशा प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन सध्याच्या घडीला करण्यात
धन्यवाद. माला राणे महिला शाखा प्रमुख
1 2 3 4 5 6
हे फक्त मी तुम्हाला बोलतो ताई,
यांचा
7
पूर्णप्रमाणे हे लोकांचा आमच्या लाडक्या मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेसाठी जे प्रेम आहे तेच तुम्हाला पाहायला दिसते. आता बघा तुम्ही, आता पथक येत आहे, 280 वरती आपले पथक गेले आहेत आणि आता लाऊडस्पीकर आम्ही बंद करू आणि 1 वाजतापर्यंत आम्ही हे प्रोग्राम चालू ठेवू.
97 ward number.